नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. श्रावण महिना म्हटलं की सर्वत्र भक्तिमय वातावरण असतं. त्यामुळेच राजूभाऊ कोरे युवा मंच विजयनगर यांच्यामार्फत 300 महिलांना शिखर शिंगणापूर गोंदावले तसेच तासगाव गणपती यांचे दर्शन मोफत घडवून आणण्यात आले. यावेळी विजयनगर येथे पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी श्री सुमनताई खाडे यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळी सरपंच प्रियंका माळी, उपसरपंच सारिकाताई राजकुमार कोरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा प्राजक्ताताई कोरे, जिल्हा परिषद गटनेते राजूभाऊ कोरे, ग्रामपंचायत सदस्य गजानन शिंदे, नंदकुमार कोरे, पप्पू आवळे, कामेश कांबळे, मोहम्मदभाई मुल्ला, रजिया भाभी, आशा आवळे, उमेश माळी, गजानन मिंचे, बबन भोसले, सिकंदर कुटवाडे, डॉक्टर अर्जुन बनसोडे इत्यादी उपस्थित होते.